नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. राज्यातील काही भागात पावसाचा जोर वाढल्याने निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीमुळे अनेक नागरिक संकटात सापडले आहेत. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील मनार धरण परिसरातील बहादरपुरा, शेकापूर आणि घोडज या गावांमध्ये पूरपरिस्थिती गंभीर बनली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून व्हिडिओ कॉलद्वारे पूरग्रस्त नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांना धीर दिला. यावेळी त्यांनी पूरस्थितीचे गांभीर्य ओळखून तातडीच्या मदतीसाठी हेलिकॉप्टर, आर्मी किंवा एनडीआरएफच्या पथकाची गरज आहे का याची सविस्तर माहिती घेतली. त्यांनी प्रशासनाला त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देश दिले असून पूरग्रस्तांना सर्वतोपरी मदत केली जाईल असे आश्वासन दिले आहे. सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे या शब्दात अजित पवार यांनी पूरग्रस्तांना दिलासा दिला आहे.
ऐका ना,
सहाशे पन्नास किलो ऊस उत्पादन घेतलेलं आहे एकरी. त्यांनी या ठिकाणी समोर यायचे. मी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या कारखान्याचे चेअरमन आदरणीय दादांना विनंती करतो.
हॅलो, त्याच्यामध्ये मला एक मला एक सांगा, त्याच्यामध्ये हे विष्णू आपल्या कशाचं पाणी आहे? गोदावरीचं आहे? पूरग्रस्त. हा, नाही, मी आता ताबडतोब आता लोक ह्याच्यामध्ये आहेत का? काय त्या सुरक्षित ठिकाणी आहेत का? काही पाण्यात आहेत? मी आता नाही नाही हेलिकॉप्टर पाठवायची गरज आहे का? एनडीआरएफ ची टीम किंवा एनडीआरएफ ची टीम किंवा मिलिटरी पाठवण्याची गरज आहे? आर्मी, एनडीआरएफ ची टीम. एक्झॅक्ट कुठला भाग म्हणला? कंधार, कंधार मन्याडच्या परिसरामध्ये. कंधार मन्याड ना?
मी डिटेल्स घेतो. हं.
कंधार मन्याड, ठीक आहे. मग बोला बोला बोला. नाही नाही, आता हवामान खात्याने अंदाजच व्यक्त केलेला होता की पाऊस मोठ्या प्रमाणावर चार पाच दिवस पडेल. आता सगळीकडे सुरू झालेला आहे. आम्हाला काळजी, आम्ही आधीच सगळ्यांना अलर्ट केलेला आहे, परंतु आता प्रतापराव चिखलीकर साहेबांनी जे काही लक्षात आणून दिले किंवा मला तिथलं सगळं एकंदरीत पाण्याची परिस्थिती आणि लोकांची अडचण सांगितलेली, ते मी ताबडतोब आता यंत्रणा यंत्रणा सांगतो आणि तिथं कसं आपल्याला सगळ्या प्रकारची मदत करता येईल या पद्धतीचं काम करतो.
काय सर्वांनी काळजी घ्या. त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला संसार उभे करण्याच्या करता आम्ही सर्वस्व पणाला लावू, हे शब्द मी या निमित्तानं देतो. धन्यवाद. होय हो होय होय.
गेल्या दोन आठवड्यांपासून मराठवाडा पावसाच्या तडाख्यात आहे. विशेषतः गेल्या चार पाच दिवसातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. संपूर्ण मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी प्रत्यक्ष पाहणी करूनही मदतीसाठी कठोर निकष लावण्यात आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. काल मराठवाड्याचा दौरा केल्यानंतर UddhavThackeray यांनी आज राज्य सरकारकडे सरसकट कर्जमाफी आणि निकष न लावता तात्काळ मदत देण्याची जोरदार मागणी केली आहे. पंजाब सरकारच्या धर्तीवर हेक्टरी रुपये पन्नास हजार इतकी मदत महाराष्ट्रातही द्यावी असे सुचवले. तसेच पीएम महाराष्ट्रामध्ये येत आहेत, त्यांनी पीएम केअर फंडातून पन्नास हजार कोटींची मदत जाहीर करावी. पीएम केअर फंड आहे ना, महाराष्ट्रातून मोठा पैसा त्याच्यात आहे, मग पीएम कोणाची केअर करतायत असा सवालही उद्धव ठाकरेंनी विचारला आहे.
की तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि तुम्ही शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे तात्काळ जाहीर करून तालबद्ध स्वरूपामध्ये त्याचं वाटप करा. बँकांच्या नोटिसी ज्या सरकार शेतकऱ्याला जात आहेत त्या पहिल्या नोटिसी थांबवा आणि त्या कर्जाची जबाबदारी, ज्याप्रमाणे हे सुद्धा मी मध्ये वाचलं होतं की काही साखर कारखानदार आहेत त्यांच्याकडे ज्याची थकबाकी आहे त्या थकबाकीदार साखर कारखानदारांच्या कर्जासाठी सरकार जसं थक हमी देतं, स्वतः सरकार हमी राहतं. आत्ताच मला वाटतं काही हजार कोटींची त्यांनी थकहमी दिली, म्हणजे तुम्ही सर कर्ज बुडवलं तर कर्ज बुडवलं तर सरकार जबाबदारी घेईल, तशीच हमी या गोरगरीब शेतकऱ्याच्या कर्जाची आता सरकारने घ्यायला पाहिजे. शेतकरी जेव्हा कर्ज मागायला जातो तेव्हा त्याला सगळं काही गहाण टाकावं लागतं. अगदी बायकोचं मंगळसूत्र जे मोदी सांगत होते की तुमचं मंगळसूत्र चोरून दुसऱ्या कोणाला देतील, त्या शेतकऱ्याच्या मंग मंगळसूत्राची किंमत आता या सरकारला किती आहे हे आम्हाला कळेल.
शिवसेनेतील फुटीनंतर उद्धव सेना आणि शिंदे सेनेत दसरा मेळाव्यावरून गेल्या दोन वर्षात चुरस पाहायला मिळाला. शिवाजी पार्कवर कुणी मेळावा घ्यावा यावरून राडा झाला. बाळासाहेबांचा वैचारिक वारसा आपल्याकडेच आहे असा दावा दोघांकडूनही करण्यात आला. शिवसेनेत उभी फूट पडल्यापासून दसरा मेळाव्यात शब्दांना धार आली आहे. उद्धव सेना शिंदे सेनेवर तुटून पडल्याचे दोन्ही वेळा दिसून आले, पण यंदा राज ठाकरे आणि UddhavThackeray एकत्र आले आहेत. त्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत. त्यामुळे यंदाच्या दसरा मेळाव्याला राज ठाकरे हजर असतील अशी अटकळ बांधण्यात येत आहे. आता उद्धव सेनेने दसरा मेळाव्याचा दुसरा टीजर प्रसिद्ध केला आहे.
तर आम्ही महाराष्ट्राचे प्रश्न उचलण्यासाठी एखाद दोन तास चिखलामध्ये जर का आलो तर फरक काय पडतोय? कारण शेवटी जे तुम्ही आत्ता म्हणालात की विरोधी पक्षनेता हे पद अजूनही हे भेद भेदरट सरकार, हे भेदरट सरकार आहे, घाबरट सरकार आहे. पाशवी बहुमत असलं तरी यांच्यामध्ये टोळक्यांचं टोळ्यांचं सरकार आहे हे, ते घाबरते विरोधी पक्षनेतेपद द्यायला. आणि त्याच्यासाठी जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी मी शिवाजी पार्कलाच दसरा मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे.
कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात खरं, पण नाशिक कोर्टाची इमारत बघितलीच पाहिजे असं वक्तव्य सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलं आहे. शनिवारी नाशिक जिल्हा न्यायालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आणि वाहनतळ इमारतीचे भूमिपूजन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आलं. राजकीय लोकशाहीसोबत सामाजिक लोकशाही एकत्र येत नाही तोपर्यंत उपयोग नाही असे बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. सामाजिक आणि आर्थिक समानता राखणे गरजेचे आहे. आपल्या राज्यघटनेने जो प्रवास केलाय तो चांगला केलाय. सामाजिक आणि आर्थिक समानता येईल यासाठी कायदे करण्यात आले. सामाजिक समानता राहील यासाठी आपण पुढे काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो असे सरन्यायाधीश भूषण गवई म्हणाले. आज सकाळी एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यात लक्ष्मण हाके यांच्यावर वाहनावर अज्ञात तरुणांनी हल्ला केला. ही घटना अहिल्यानगर जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्यातील आरणगाव बाह्यवळण रस्त्यालगत घडली. लक्ष्मण हाके हे दैत्य नांदूर येथे आयोजित ओबीसी एल्गार सभेसाठी प्रवास करत होते. प्रवासादरम्यान त्यांनी अहिल्यानगरजवळ नाश्ता करण्यासाठी थांबले आणि नाश्ता करून पुढील प्रवासाला सुरुवात केली असता आरणगाव बाह्यवळण रस्त्यावर काही अज्ञात तरुणांनी त्यांची गाडी अडवून काठ्यांनी अचानक हल्ला केला. सुदैवाने या हल्ल्यात कोणीही जखमी झाले नाही. हल्ल्याची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. धुळे शहरात मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. फडणवीस यांच्या दौऱ्यात त्या रास्ता रोको आंदोलन करून थेट मुख्यमंत्री यांना निवेदन देण्याचा प्रयत्न करणार होत्या. प्रभा परदेशी यांनी काही दिवसांपूर्वी वाडी भोकर रोडवरील खड्ड्यांबाबत आंदोलन छेडले होते. संबंधित रस्त्याची अत्यंत खराब अवस्था असून नागरिकांना दररोज त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात महापालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही प्रशासन व संबंधित अधिकारी यांच्याकडून कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे थेट निवेदन देण्याचा निर्णय घेतला होता.
मॅडम, मला सरकू द्या.
एकच मिनिट. हा, बोला बोला.
आम्ही जो हा विषय घेतला होता ना, अं, आपला अं, उत्तरमुखी ते अं, एकविरा माता चौकचा जो विषय घेतलेला होता, तिथे आम्ही सांगितलं होता की ज्या दिवशी महाराष्ट्राचे लाक- लाडके मुख्यमंत्री येतील, आम्ही रस्ता रोको करणार आहे.
एकदा मंदिर.
तर त्यांनी आम्हाला रस्ता रोकोच्या संदर्भात ते खडी टा- अं, म्हणजे तो रोडचा जो आहे आम्हाला वर्क ऑर्डर देणार होते ते आणि त्यांनी ती वर्क ऑर्डर दिली नाही. आणि आम्ही महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचा रो रस्ता याच्यासाठी रोखणार होतो की त्यांना कळायला पाहिजे की त्यांचे अधिकारी किती मुजोर आहे, जनतेला वाऱ्यावर टाकतात, जनतेचा जीव जातो. ती-, तीन वर्ष झालेले आहे जी मल निस्तारण योजनेचं काम चालू आहे आणि तीन वर्षापासून एम एन पटेलने तो ठेका घेतलेला आहे आणि त्या ठेक्याच्या खड्ड्याचे रस्ते बुजले नाही, म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांना भेटणार होतो. पण पोलीस डिपार्टमेंटचा, अ, ब-, वचक बघा कसं करता, त्यांची सर्व नोकरी वाचवण्यासाठी सामान्य कार्यकर्त्यांना डांबून ठेवण्याचा प्रयत्न करता, म्हणजे मुख्यमंत्र्यांजवळ आमचे प्रश्न जायला नको. हे इतकं निर्लज्जपणा चाललेला आहे की त्यांच्याच अधिकाऱ्यांना ते द-, वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा शासनाचा आम्ही धिक्कार करतो.
आशिया कपचा अंतिम सामना अठ्ठावीस सप्टेंबर रोजी भारत आणि पाकिस्तान यांच्यात होणार आहे. आशिया कपच्या इतिहासात हे पहिलीच वेळ असेल जेव्हा दोन्ही संघ अंतिम फेरीत एकमेकांसमोर येतील. सलग सहा सामने जिंकून भारत अंतिम फेरीत प्रवेश करणार आहे. आशिया कप दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर खेळला जाणार आहे. त्यामुळे हा सामना फक्त ट्रॉफीसाठीच नाही तर प्रतिष्ठेसाठीही लढला जाणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.